अंकशास्त्रानुसार 24 हा सर्वात भाग्यवान अंक मानला जातो. पण कसा? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, 2 आणि 4 मिळून 6 हा अंक तयार होतो. 6 या अंकाचा स्वामी शुक्र ग्रह आहे. त्यामुळे आरोग्य, संपत्ती, आनंद आणि समृद्धी मिळते आणि इतर अनेक चांगल्या गोष्टी आयुष्यात घडतात. तुमची समस्या काहीही असो, 24 सर्वांसाठी भाग्यवान असतो आणि नशीब घेऊन येतो. खरं म्हणजे कोणताही अंक पूर्ण चांगला किंवा पूर्ण वाईट नसतो. प्रत्येक अंकाचे काही गुण आणि काही दोष असतात. काही अंकात गुणांचे प्रमाण जास्त असते तर काही अंकात दोषांचे. 24 या अंकात इतर अंकांच्या मानाने दोषांचे प्रमाण फारच कमी असते. त्यामुळे या अंकाला एक चांगला अंक म्हणता येईल. 24 या अंकातील घटक अंक 2 आणि 4 हे आहेत. या घटक अंकांची बेरीज 6 येते. त्यामुळे 24 या अंकात 6, 2 आणि 4 या तीनही अंकांचे गुणदोष असतात. हे गुणदोष याप्रमाणे: 6 हा अंक शांती, सहयोग, कुटुंब वत्सलता, जबाबदारी, सौंदर्यदृष्टी दर्शवतो. 2 हा अंक व्यवहार कुशलता, मुत्सद्दीपणा, सौंदर्यदृष्टी, चंचलता आणि मूडी स्वभाव दर्शवतो. तर 4 हा अंक तर्कनिष्ठ आणि चिकित्सक बुद्धी, योजनाबद्धता आणि स्पष्ट वक्तेपणा दर्शवतो. अर्थात 24 या अंकात हे सगळेच गुण आहेत आणि या अंकावर 6 या अंकाचा प्रभाव जास्त आहे. त्या खालोखाल 2 या अंकाचा प्रभाव आहे आणि त्यानंतर 4 या अंकाचा प्रभाव आहे. विशेष म्हणजे 6, 2 आणि 4 हे अंक एकमेकांशी सुसंगत आहेत. 24 या अंकाला कालगणना आणि धर्म या दोन्ही ठिकाणी महत्त्व दिलं गेलं आहे. जसं की दिवसाचे 24 तास, 24 तीर्थंकर, इतकंच कशाला तर अशोक चक्रातील 24 आरे, त्याचबरोबर 24 बुद्ध, 24 अवतार ही त्याची उदाहरणं आहेत. कोणत्याही महिन्याच्या 24 तारखेस जन्मलेली व्यक्ती कुटुंबवत्सल, प्रेमळ, जबाबदार आणि सर्वांना सांभाळून घेणारी असते. तिचे हे गुण इतर अंकांनुसार कमी जास्त होऊ शकतात. 24 हा शांती, सुसंवाद, सुबत्ता यांचा अंक आहे. शांत स्वभाव आणि सुसंवाद यामुळे 24 ही जन्मतारीख असणाऱ्या व्यक्तींकडे सुबत्ता असणे ओघाने आलेच. अर्थात या गोष्टीला काही लोक अपवाद असू शकतात, पण त्यांचे प्रमाण फार कमी आहे. ज्या घरात भांडणं, कलह, अशांतता, परस्पर नातेसंबंधांमध्ये तिढा असतो तिथे 24 हा अंक घरातील सर्वांसाठीच उपयोगी ठरतो. अशा ठिकाणी 24 हा अंक लावला तर त्याचा जादूसारखा उपयोग होऊ शकतो. हा अंक हिरव्या किंवा निळ्या रंगात असावा. हा अंक मोबाईल स्क्रीनवर ठेवला तरी त्याचा उपयोग होतो. जगातील सर्वाधिक श्रीमंत लोकांच्या यादीत 24 तारखेला जन्मलेल्या व्यक्ती अथवा ज्यांच्या पूर्ण जन्मतारखेतील अंकांची बेरीज 24 येते आहे अशा व्यक्तींची संख्या जास्त आहे. उदाहरणार्थ, जगातील सर्वात श्रीमंत पहिल्या 40 व्यक्तींमध्ये 7 व्यक्तींची जन्मतारीख 24 आहे किंवा त्यांचा लाईफ पाथ नंबर 24 आहे.
बऱ्याचशा प्रसिद्ध आणि श्रीमंत व्यक्तींची जन्मतारीख 24 आहे. तुमची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 24 असेल किंवा तुमचा लाईफ पाथ नंबर 24 असेल तर तुमच्यात एक अतिशय यशस्वी आणि श्रीमंत व्यक्ती होण्याची मोठी क्षमता आहे हे समजून घ्या. अशा या 24 नंबरचा वापर कसा करायचा ते पाहूया. 24 नंबर कागदावर निळ्या पेनने लिहून तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकवा आणि ऑफिसेस किंवा प्रत्येक खोलीत लावा. तुम्ही तुमच्या गाडीवर आत किंवा बाहेरच्या बाजूला सुद्धा लावू शकता किंवा निळ्या पेनने कोणत्याही हाताच्या तळहातावर अंगठ्याच्या खाली 24 नंबर लिहा. कुठेही लिहा, फक्त दक्षिणेकडे तोंड नसावे. दुकानदार कागदावर निळ्या पेनने 24 नंबर लिहून तो त्यांच्या गल्ल्यात ठेवू शकतात. तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा असा नंबर ठेवू शकता. आजारी लोकांच्या बाधित भागावर 24 नंबर लिहिल्यानेही फरक जाणवतो. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमचा अनुभव आमच्याबरोबर नक्की शेअर करा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.